सर्वप्रथम बी ए स्मार्ट टीचर या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. निपुण महाराष्ट्र अभियानाच्या अनुषंगाने गाव पातळीवर उन्हाळी शिबिराचे म्हणजे समर कॅम्पचे आयोजन करायचे आहे. त्यासाठी शाळेने काही स्वयंसेवकांची म्हणजेच व्हॉलंटियरचे रजिस्ट्रेशन त्यांनी दिलेल्या वेबसाईटवर करायचे आहे. ते कशा पद्धतीने करायचे त्याविषयी आज आपण डिटेल माहिती घेणार आहोत. यासाठी स्क्रीनवर आपल्याला जी वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटवर आपल्याला सर्व माहिती भरायची आहे. गुगलवर सर्च केल्यानंतर या ठिकाणी सर्वात पहिली जी वेबसाईट आपल्याला या पद्धतीने दिसणार आहे त्यावर आपण क्लिक करूया. या पेजवर राईट साईडला कॉर्नरला वरती लँग्वेज चेंज करण्यासाठी एक एरो दिलेला आहे, त्यावर क्लिक करा आणि आपल्याला हवी असलेली लँग्वेज आपण इथून सिलेक्ट करू शकतात. मी मराठी या ठिकाणी क्लिक करतो. यापुढील सर्व फॉर्म आपल्याला मराठीत डिस्प्ले होईल. त्यानंतर इथं दोन टॅब आहेत, स्वयंसेवक आणि प्रथम सदस्य. प्रत्येक शाळेला स्वयंसेवकाची नोंदणी करायची, फक्त व्हॉलंटियर नोंद करायची आहे, रजिस्ट्रेशन करायचे म्हणून इथं स्वयंसेवक ऑलरेडी सिलेक्ट असेल, नसेल तर स्वयंसेवक या टॅबवर क्लिक करून सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर सदर स्वयंसेवक यांचा मोबाईल क्रमांक इथं आपल्याला टाईप करायचा आहे. मोबाईल क्रमांक हा सहसा व्हॉट्सअप असेल तर खूपच योग्य, कारण की जिल्हा स्तरावरनं आणि तालुका स्तरावरनं यांचे व्हॉट्सअप ग्रुप असतील, त्यावर मार्गदर्शन म्हणून काही डाटा पुरवण्यात येईल किंवा काही माहिती दिली जाईल. त्यासाठी जी जिल्ह्याची टीम असेल त्यांना आपला संपर्क क्रमांक आपला हा दिलेला मोबाईल नंबरच असणार आहे, म्हणून व्हॉट्सअप असेल तर तिथं सर्व ते माहिती आपल्याला पुरवू शकणार. त्यानंतर संपर्क क्रमांक प्रस्थापित करा या टॅबवर क्लिक करूया. इथं आपल्याला एक सूचना येईल, do you want to register this number as a volunteer? Yes या ठिकाणी क्लिक करा. volunteer registration करण्यासाठी सदर फॉर्म आपल्यासमोर डिस्प्ले झालेला आहे. या ठिकाणी राज्याचे नाव सिलेक्ट करायचे, इथं क्लिक करूया. इथं संपूर्ण राज्याचे नाव असलेली एक लिस्ट आपल्यासमोर येणार आहे. त्यापैकी आपले राज्य आपल्याला सिलेक्ट करायचं आहे किंवा इथं मॅन्युअली आपण टाईप करून सुद्धा आपले राज्य सिलेक्ट करू शकतात. महाराष्ट्र मी सिलेक्ट केले. ह्याच पद्धतीने आपल्या जिल्ह्याचे नाव आपल्याला सिलेक्ट करायचे, लिस्ट ओपन होईल किंवा मग मॅन्युअली टाईप करून सुद्धा आपण सिलेक्ट करू शकतात. त्यानंतर इथं आपले तालुक्याचं नाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपले गाव आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यासाठी या ठिकाणी क्लिक करा आणि दिलेल्या लिस्टमधनं आपले गाव आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. इथं काही शाळा पाड्यावर असतात किंवा वाडी वस्तीवर असतात, त्यांचे नाव इथं दिसणार नाही. त्यावेळेस त्यांनी आपल्या ग्रामपंचायतचे नाव इथं सिलेक्ट करा, म्हणजे आपलं जे पोस्ट असेल ते नाव सिलेक्ट केलं तरी चालेल. मग सदर व्हॉलंटियर याचे नाव आणि आडनाव इथं आपल्याला लिहायचे. सदर व्हॉलंटियरचे वय आपल्याला इथं सबमिट करायचे.
त्यानंतर एक महत्वाची बाब, समर कॅम्पसाठी आपली नेमणूक म्हणजे या व्हॉलंटियरची नेमणूक कोणत्या संस्थेमार्फत झालेली आहे ती संस्थाचा प्रकार इथं सिलेक्ट करायचा आहे. त्या ठिकाणी या त्यांनी दिलेली जी टॅब आहे त्या ठिकाणी क्लिक करा, इथं लिस्ट ओपन होईल. आता प्रथम या संस्थेमार्फत निवड झालेली आहे, राज्य शासनाकडनं, डाएटकडनं, हायस्कूल महाविद्यालय, एनजीओ हे सर्व प्रकार इथं दिलेले आहेत. आपल्या शाळेवर एनजीओ कडून किंवा डाएट कडून किंवा एखाद्या महाविद्यालयाकडून कोणी शिक्षक किंवा कोणी व्हॉलंटियर आला असेल आणि त्यांना काम करण्याची इच्छा असेल तर त्यावेळेस सुसंगत पर्याय इथं आपण सिलेक्ट करू शकतात. पण सर्व जे शाळा आहेत आपल्या ज्या राज्य शासनाअंतर्गत आहेत त्यांनी सर्वांनी राज्य शासन संस्था याची निवड करायची आहे. सहसा राज्य शासन संस्थांकडून या पर्यायाची निवड सर्व शाळांना करायची आहे. त्यानंतर तुमच्या भागीदार संस्थेकडून तुमच्याकडे पीओसी आहे का यावर क्लिक करा आणि या ठिकाणी नाही हा पर्याय सिलेक्ट करा. आता पुढील मुद्दा, संबंधित प्रथम टीम सदस्य. हा सदस्य प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगळा असणार आहे. त्यासाठी आपल्या जिल्ह्याचा जो सदस्य असणार आहे त्याचे नाव इथे लिहायचं आहे. या सदस्याचे नाव आपल्याला कुठून मिळेल? नंदुरबार, नाशिक, धुळे, जळगाव आणि अहिल्यानगर यांसाठी सदर स्क्रीनवर जे नावं दिसत आहेत हे नावं, हे अधिकारी, हे सदस्य आपल्याला त्या ठिकाणी टाईप करायचे आहेत. म्हणजे नंदुरबारसाठी संजय ठाकरे, नाशिकसाठी युवराज ठाकरे आणि धुळे, जळगाव आणि अहिल्यानगर यांसाठी आपल्याला स्क्रीनवर नावं दिसत आहेत. हे नावं जसेच्या तसं स्पेलिंग न चुकवता आपल्याला तिथं कॉपी पेस्ट करायचे आहेत किंवा टाईप करायचे आहेत. आणि इतर जिल्ह्यांसाठी आपल्या जिल्ह्यावरून जे मेसेज येणार आहेत आपल्याला सदर नोंदणी करा, त्यावेळेस आपल्याला तिथं सर्व माहिती दिली जाईल, त्यांचे नावं दिली जातील. नाहीतर आपल्या तालुक्या किंवा जिल्हा लेवलवरनं आपण ती माहिती मिळवू शकतात. पाच जिल्ह्यांसाठी कोणते सदस्य आहेत त्यांचे नावं मी इथं ऑलरेडी दिलेली आहेत. आता मी नंदुरबार जिल्हा सिलेक्ट केला होता, माझ्या स्वतःचा नंदुरबार जिल्हा आहे. मग नंदुरबार जिल्ह्याच्या समोर नाव काय आहे? संजय ठाकरे. मग मी या ठिकाणी संजय ठाकरे हे नाव टाईप करणार. आता संजय ठाकरे हे नाव जेव्हा मी टाईप करणार त्यावेळेस संजय या नावाला अनुसरून जेवढे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे सदस्य असतील ते सर्व नावं इथं आपल्याला लिस्ट ओपन होणार आहे. त्यापैकी संजय ठाकरे आपले जे नंदुरबार जिल्ह्यासाठी सदस्य म्हणून ज्यांची निवड झालेली आहेत ते आपल्याला इथं सिलेक्ट करायचे आहेत. या ठिकाणी सदर माहिती सिलेक्ट झालेली आहे. त्यानंतर मी संमती फॉर्म मजकूर वाचला आहे, सर्व माहिती बरोबर आहे, हे सर्व संमती फॉर्म आहे, या ठिकाणी क्लिक करा चेकबॉक्सवर. त्यानंतर रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी या खालील टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी बघा, ग्रीन टॅबवर आपल्याला मेसेज आलेला आहे, रजिस्ट्रेशन प्रक्रिया सक्सेसफुली पूर्ण झालेली आहे. आता एक लक्षात घ्या, सर्व शाळांना समर कॅम्प आयोजित करायचे आहेत. या प्रक्रियेसाठी सर्वात पहिला जो भाग होता तो म्हणजे volunteer registration प्रक्रिया पूर्ण करणं. या ठिकाणी आपण ही प्रोसेस पाहिली. त्यानंतर सदर जे व्हॉलंटियर असतील यांचे लॉगिंग आपल्याला करायचं आहे. लॉगिंग केल्यानंतर त्यांना एक ट्रेनिंग दिली जाणार आहे. ट्रेनिंग दिल्यानंतर त्यांचे स्वतःचे प्रोफाईल त्यांना भरायचे आणि आणखी काही पेजेस, आणखी काही टॅब येणार आहेत, त्या सर्व टॅबवर त्यांना माहिती भरायची. ती प्रक्रिया कशा पद्धतीने पार करायची याविषयी पुढील व्हिडिओ असणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून या बेल आयकॉन प्रेस करून आपल्याला व्हिडिओ आपोआप आपल्या मोबाईलमध्ये पाहायला मिळेल. आता या ठिकाणी आपण ओके या बटनावर क्लिक करूया. आता लॉग इन करण्यासाठी बघा, इथं लॉग इन हे ऑप्शन आपल्याला दिसणार आहे. या ठिकाणी आपण क्लिक केले तर सदर जे स्वयंसेवक आहेत म्हणजे व्हॉलंटियर यांचा मोबाईल नंबर हा यांचा युजर I D असणार आहे आणि त्या मोबाईलचे शेवटचे चार नंबर हे त्यांचा पासवर्ड असणार आहे. हे तुम्ही लक्षात असू द्या, हा डिफॉल्ट पासवर्ड असणार आहे. त्यानंतर ते लॉग इन करायचंय, पण या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला लॉग इन होता येणार नाही किंवा लॉग इन होणार नाही. का तर त्यांचे अजून ट्रेनिंग व्हायचे बाकी आहे. ट्रेनिंग झाल्यानंतर ते एक्सेस आपल्याला देणार आहेत. ते एक्सेस मिळाल्यानंतरच आपल्याला व्हॉलंटियरचे लॉग इन करायचे. त्यानंतर त्यांची पुढील प्रक्रिया पूर्ण करायची. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा भाग, सदर समर कॅम्पचे आयोजन कशा पद्धतीने करायचे, कोणत्या विद्यार्थ्यांचा समावेश असेल, अभ्यासक्रम कसा असणार आहे, त्यातील रेकॉर्ड या संबंधित सर्व माहिती आपल्याला या चॅनल मार्फत लवकरच मिळणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया नवनवीन माहितीसह. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.